नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील सत्तावीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्यातील सत्तावीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांना पीक विम्याचा लाभ भेट झालेला नव्हता, ज्या शेतकरी बांधवांना पीक विमा भेटलेला नव्हता, त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उद्यापासून पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप सुरू होणार आहे हे बघणार आहोत. याचबरोबर कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे हे सुद्धा बघणार आहोत. याचबरोबर कोण्या पिकासाठी आणि हेक्टरी किती रुपये पीक विम्याचं वितरण होणार आहे हे सुद्धा अपडेट आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला पाहायला भेटेल. त्याच्यामुळे चॅनलला नक्की अत्यंत सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी एकदा सबस्क्राईब करून घेणे. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सात विमा कंपन्यांकडून राज्यातील सत्तावीस जिल्ह्यामध्ये आठशे पंचावन्न कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. मित्रांनो, एकूण पात्र शेतकरी म्हणजे सात विमा कंपन्यांच्या माध्यमातून अठ्ठेचाळीस लाख चौतीस हजार पंचेचाळीस शेतकरी सत्तावीस जिल्ह्यातील पात्र केलेले आहेत, ज्यामध्ये जवळपास दोन हजार एकशे सत्तर कोटी शहात्तर लाख चौदा हजार एकूण राज्यातील सर्व जिल्ह्याची एकूण रक्कम आहे. परंतु सव्वीस लाख शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप झालेलं होतं, परंतु बाकी असलेले एकवीस लाख सत्याहत्तर हजार शेतकरी बाकी होते. त्यामुळे आठशे एकतीस कोटी रुपये एकोणपन्नास लाख रुपयाचं वाटप बाकी होतं. त्यामुळे त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना हे पीक विम्याचं वाटप बाकी होतं, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटप सुरू झालेलं आहे. मित्रांनो, याच्यामध्ये पहिली विमा कंपनी आहे Oriental General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून बाकी राहिलेल्या अहिल्यानगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव आणि सातारा म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप बाकी होतं त्याच्यामध्ये अगोदर काय झालेलं आहे, पुन्हा उद्यापासून पीक विम्याचं परत वाटप सुरू होणार आहे. एकूण ओरिएंटल विमा कंपनीच्या माध्यमातून अहिल्यानगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव आणि सातारा या सहा जिल्ह्यामध्ये एकूण या सर्व सहा जिल्ह्यामध्ये एकशे एकोणचाळीस कोटी पंधरा लाख रुपये वाटप केले जाणार आहेत. म्हणजे प्रत्येक जिल्ह्याला जवळपास तीस ते पस्तीस किंवा जास्तीत जास्त पन्नास कोटी रुपयाचं एखाद्या जिल्ह्याला वाटप होऊ शकतं, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वाटप या जिल्ह्यामध्ये नाही. परंतु सोयाबीन या पिकासाठी ओरिएंटल विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप सुरू केलं जाणार आहे. एकशे एकोणचाळीस कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर अखेर झालेला आहे. मित्रांनो, दु-, दुसरी विमा कंपनी आहे ए I C म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी. आणि मित्रांनो, भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वाटप बाकी होतं आणि वाशिम असेल, बुलढाणा असेल, सांगली असेल, नंदुरबार असेल किंवा बीड असेल या पाच जिल्ह्यामध्ये वाटप बाकी होतं. आणि या पाच जिल्ह्यातील जवळपास बाकी राहिलेल्या शेतकरी बांधवांना ए I C म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. आणि एकूण भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून एकशे नव्वद कोटी एकोणऐंशी लाख रुपयाच्या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार आणि बीड या पाच जिल्ह्यामध्ये एकशे नव्वद कोटी रुपये पीक विमा वाटप उद्यापासून सुरू होणार आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे H D F C Ergo general insurance company limited. मित्रांनो, या विमा कंपनीच्या माध्यमातून या विमा कंपनीच्या माध्यमातून हिंगोली असेल, अकोला असेल, धुळे असेल, पुणे असेल या आणि धाराशिव असेल या सर्व जिल्ह्यामध्ये वाटप केलं जाणार आहे. आणि मित्रांनो, एच डी एफ सी विमा कंपनीच्या माध्यमातून एकूण या पाच जिल्ह्यातील म्हणजेच हिंगोली, अकोला, धुळे, पुणे आणि धाराशिव या पाच जिल्ह्यामध्ये चौऱ्याऐंशी कोटी एकोणपन्नास लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. आणि हा निधी बाकी राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने सोयाबीन या पिकासाठी पीक विम्याचं वितरण होणार आहे. त्यापाठोपाठ कापूस या पिकासुद्धा वितरण होणार आहे आणि तुरीचं सुद्धा वितरण होणार आहे. त्यामुळे एच डी एफ सी विमा कंपनीच्या माध्यमातून पाच जिल्ह्यासाठी चौऱ्याऐंशी कोटी एकोणपन्नास लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे universal Sompo general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना, गोंदिया, कोल्हापूर या तीन जिल्ह्यामध्ये एकूण चौतीस कोटी एकावन्न लाख रुपयाच्या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. यापूर्वी युनिव्हर्सल कंपनीच्या माध्यमातून गोंदिया, कोल्हापूरमध्ये कमी प्रमाणामध्ये वाटप झालेलं होतं. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा फक्त तीन लाख सत्तर हजार शेतकरी घेतलेले होते, परंतु उर्वरित बहुतांश शेतकरी पा पात्र असून सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये वाटप झालं नव्हतं. त्यामुळे आता तीन जिल्ह्यामध्ये जवळपास प्रत्येकी बारा तेरा कोटी जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याला बारा तेरा कोटी रुपयाचं वाटप हे उद्यापासून सुरू होऊ शकतं. एकूण चौतीस कोटी एकावन्न लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे I C I C I Lombard general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर. मित्रांनो, आपण बघितलं होतं की परभणी जिल्ह्यामध्ये याच्या अगोदरही वाटप झालेलं होतं, परंतु बहुतांश काही शेतकरी होते, काही शेतकरी असं झालेलं होतं की शेजारच्या शेतकऱ्याला आता समजा मला आलेलं आहे आणि माझ्या माझ्या शेजारच्या शेतकऱ्याला आलेलं नाही, मग तशा शेतकऱ्यांना आता वाटप हे सुरू झा झालेलं आहे. आणि एकूण परभणी, वर्धा, नागपूर या तीन जिल्ह्यामध्ये बावीस कोटी एकसष्ट लाख रुपयाच्या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. जवळपास प्रत्येकी आठ ते नऊ कोटी रुपये वाटप होऊ शकतं प्रत्येक जिल्ह्याला. त्याच्यामुळे स बहुत सर्वच्या सर्व शेतकऱ्यांना येऊ शकत नाही, कारण की रक्कम खूप कमी आहे. त्यामुळे सर्वच्या सर्व शेतकरी बांधवांना येणं मुश्किल आहे, परंतु बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांना मात्र शंभर टक्के याच्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे. I C I C I कंपनीच्या माध्यमातून बावीस कोटी एकसष्ट लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे महत्त्वाची आहे S B I life general insurance company limited. मित्रांनो, एस बी आय लाईफ कंपनीच्या माध्यमातून फक्त एका कंपनी एका जिल्ह्याच्या माध्यमातून एका जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी विमा उतरवला होता उतरवला होता तो जिल्हा म्हणजे लातूर.
आणि लातूर जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून साठ महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली होती. त्यामध्ये प्रामुख्याने साठ महसूल मंडळापैकी अठ्ठेचाळीस जवळपास साठ महसूल मंडळापैकी अठ्ठावीस महसूल मंडळे अशी होती की त्यांच्यामध्ये पीक विमा कंपनीने विमा वाटपाला नकार दिलेला होता, परंतु न नंतर सकारात्मक कंपनी होती, त्याच्यानंतर वाटप करू अशा पद्धतीचं सांगण्यात आलेलं होतं आणि पन्नास कोटी वीस लाख रुपये त्या अठ्ठावीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना मंजूर केलेले होते, परंतु अद्यापर्यंत वाटप झालेला नव्हता. त्यामुळे मित्रांनो या विमा कंपनीच्या माध्यमातून उद्यापासून लातूर जिल्ह्यामध्ये पन्नास कोटी वीस लाख रुपयाच्या पीक विम्याचं वाटप हे सुरू केलं जाणार आहे. आणि मित्रांनो पुढची विमा company United India General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून जवळपास मित्रांनो नांदेड, ठाणे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यामध्ये वाटप केलं जाणार आहे. एकूण मित्रांनो युनायटेड इंडिया कंपनीच्या माध्यमातून एकशे पंचावन्न कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. प्रामुख्याने नांदेड जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांना पीक विमा भेटलेला नव्हता, या टप्प्यामध्ये त्यांना पीक विमा भेटणार आहे. ठाणेमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग याही जिल्ह्यामध्ये तीच परिस्थिती आहे. आणि एकूण एकशे पंचावन्न कोटी रुपयाचा विमा युनायटेड इंडिया कंपनीच्या माध्यमातून वाटप करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे आणि आता येणाऱ्या काही दिवसामध्ये हे पीक विम्याचं वितरण पूर्ण होईल अशा पद्धतीचं या विमा कंपनीच्या माध्यमातून सांगलेलं आहे. तर मित्रांनो आपण एकूण ओरिएंटल विमा कंपनी, भारतीय कृषी विमा company, H D F C Ergo, uni universal Sompo, याचबरोबर I C I C I Lombard, याचबरोबर एस बी I life आणि युनायटेड इंडिया या सात विमा कंपन्यांच्या माध्यमातून वाटपासंदर्भातला एक महत्त्वाचा असा अपडेट बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. अहिल्यानगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, सातारा, वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार, बीड, हिंगोली, याचबरोबर अकोला, धुळे, पुणे, धाराशिव, जालना, गोंदिया, कोल्हापूर, परभणी, वर्धा, नागपूर, याचबरोबर लातूर, नांदेड, ठाणे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यामध्ये म्हणजे सत्तावीस जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप बाकी राहिलेलं होतं आणि त्या जिल्ह्यामध्ये अखेर विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप सुरू केलं जाणार आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.